नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रामधील सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे कांदा मार्केट बाजारभाव बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी आवक झालेली आहे 10,220 क्विंटलची आणि कमीत कमी दर या ठिकाणी 100 रुपये आपल्याला बघायला मिळत आहे मित्रांनो. आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी 2300 रुपये आपल्याला पाहायला मिळतो आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी सरासरी दर या ठिकाणी आपल्याला 1500 रुपये आपल्याला बघायला मिळत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक वाढल्यामुळे या ठिकाणी भावामध्ये थोडीशी घसरण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशीच नवीन नवीन माहिती मी आपल्यापर्यंत घेऊन येत असतो मित्रांनो. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.